युवा फोरम भारत या संस्थेचा सहावा वर्धापन दिन आज 25 ऑगस्टला साजरा करण्यात आला. या निमित्तानं युवा फोरम भारत या संस्थेची वाटचाल आणि भविष्यातले उपक्रम याविषयी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट यशवर्धन राणे आणि संस्थापक सचिव ॲडव्होकेट हितेश कुडाळकर यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. आपल्या जिल्ह्यात थेट रोजगार नसेल, पण जिल्ह्यातल्या लोकांकडे कौशल्य आहे, वेगवेगळी कला आहे, त्यांचा उपयोग रोजगार निर्मितीसाठी कसा करता येऊ शकेल या दृष्टीनं युवा फोरम भारत ही संस्था काम करणार असल्याचं ॲडव्होकेट यशवर्धन राणे यांनी यावेळी सांगितलं. तसंच ॲडव्होकेट हितेश कुडाळकर यांनी संस्थेच्या आतापर्यंतच्या कार्याचा आढावा घेतला. यावेळी कार्यकारिणी सदस्य संकेत राणे, जिल्हाध्यक्ष शुभम सिंदगीकर, तालुकाध्यक्ष रुपेश राऊळ, भूषण मेस्त्री, सर्वेश पावसकर, रोहन करंबळकर, भूषण कांबळी, रोहित आटक, अभिजित शेडगे आदी उपस्थित होते. पाहुयात.
वर्धापन दिन सोहळा आहे. किंवा लोकांमध्ये जनजागृती म्हणा.
नमस्कार. सर्वप्रथम सर्व युवांना, सर्व युवकांना आणि आमच्या सर्व स्वयंसेवकांना युवा फोरम भारत संघटनेच्या 6व्या वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा या प्रसंगी मी देतो. आज खरं तर आम्ही रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे आज वर्धापन दिनानिमित्त आणि त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला मिळाला आहे. त्याचप्रमाणे बऱ्याच वेळेला आम्हाला असे प्रश्न केले गेले किंवा आम्ही जेव्हा युवा फोरम संघटना ही संस्था सुरू केली त्यावेळेस बऱ्याच वेळा आम्हाला वेगवेगळ्या क्षेत्रातून प्रेशराईज केलं गेलं की ही तुम्ही एखाद्या दुसऱ्या संघटनेत किंवा संस्थेत मर्ज करा किंवा एखाद्या राजकीय पक्षात मर्ज करा. तर सुरुवातीपासूनच आमचं फार स्पष्ट मत होतं की युवा फोरम संघटना ही सामाजिक संस्था आणि संघटना म्हणून फक्त काम करेल आणि त्याला राजकीय कुठलंही बॅकग्राऊंड नसेल. आजही तुम्ही इथं पाहिलात तर सर्व राजकीय बॅकग्राऊंड असलेले, वेगवेगळ्या राजकीय आयडिओलॉजीला मानणारे, वेगवेगळे विचारधारा मानणारे असे आज आमचे सदस्य आणि स्वयंसेवक आहेत. सर्व पक्षीय मिळून आम्ही सगळे एकत्र मिळून काम करतो आणि आमचं ध्येय उद्दिष्ट म्हटलात तर माणुसकी जिवंत ठेवणं आणि माणुसकीचा प्रचार प्रसार करणं हेच आमच्या युवा फोरमचं खरं तर ध्येय आहे. बऱ्याच वेळांनी या लोकांनी आम्हाला सांगितलं की हे काही काळ तुमचा चालेल आणि त्याच्यानंतर तुम्ही हा जो पोरखेळ आहे तुमचा तो बंद होईल. तर खरं तर ह्या तुमच्या पत्रकारांच्या माध्यमातून मी सगळ्यांना सांगू इच्छितो की जोपर्यंत माणुसकी जिवंत आहे, जोपर्यंत आमच्यासारखे युवक त्यांचे श्वास चालू आहेत, तोपर्यंत युवा फोरम या संस्थेचा श्वास चालू राहतील आणि माणुसकी जिवंत ठेवायचे प्रयत्न आम्ही अधोरात करत राहू. त्याचबरोबर पुढचे उद्दिष्ट किंवा कार्यक्रम ह्याबद्दल आपण जर बोलायचं म्हटलं तर लवकरच ह्या वर्षभरात आम्ही एक रोजगार मेळावा आयोजित करणार आहोत. खरं तर प्रत्येकजण म्हणतं की कोकणात किंवा सिंधुदुर्गात रोजगार नाही, पण सिंधुदुर्गात कौशल्य आहे, सिंधुदुर्गात कला आहे, मग त्याला रोजगार कसा देता येईल ह्यासाठी आम्ही सध्या काम करतो आहे. आमचे अनेक सदस्य, अनेक टीममेट्स हे दुसऱ्या इतर टीमसोबत, कंपन्यांसोबत चर्चा करून त्यांना इथे आणून कसं आपल्या युवकांना, कसं आपल्या महिलांना आणि सर्वांनाच रोजगार मिळून सिंधुदुर्गाच्या आणि सिंधुदुर्गाच्या युवकांची प्रगती करू शकू ह्याबद्दल आम्ही आमची वाटचाल सुरू केली आहे. तर त्यासाठी देखील आम्हाला तुम्हा सर्वांचे आशीर्वाद मिळावे हीच स्वामींचरणी प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा ह्या वर्धापन दिनानिमित्त आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी आम्हाला साथ दिली त्या सर्व सदस्यांचे मी आभार मानतो. त्याचबरोबर अनेक असे आहेत सदस्य ज्यांनी युवा फोरमला त्यांना विसर पडला असेल, पण ह्या प्रसंगी त्यांना सांगू इच्छितो की युवा फोरम संघटना तुम्हाला विसरलेली नाही आहे आणि निश्चितपणेच असेच सदस्य आणि असेच युवक आम्हाला मिळोत आणि अधोरात आम्ही माणुसकीसाठी काम करू अशी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.